आपल्याला स्वातंत्र्य मिळवून 75 वर्ष पूर्ण झालेली आहेत. म्हणजे साधारणतः 75 वर्ष आपण आपल्या देशाचा कारभार, आपली व्यवस्था स्वतः चालवतो आहोत. पण या 75 वर्षांचा जर आढावा घ्यायचा प्रयत्न केला, या प्रवासात नक्की आपण काय सुधारणा केल्या, काय सुधारणा करू शकलो, किती व्हायला पाहिजे होत्या, असं जर एक सिंहावलोकन करायचं ठरवलं तर त्याचं उत्तर किंवा त्याचा निष्कर्ष हे निश्चितपणे निराशाजनक आहेत. म्हणजे जगाच्या इतिहासामध्ये आपल्या मागून आलेले देश सुद्धा सगळ्या बाबतीत कितीतरी प्रगती करून आपल्या कितीतरी पुढे गेलेले आहेत. आणि ह्या सगळ्याचं एक सगळ्यात महत्वाचं किंवा मोठं कारण ते म्हणजे आपली एकंदर सरकारी आणि एकंदरच व्यवस्था. आपली व्यवस्था इतर देशांच्या तुलनेत म्हणावी तेवढी प्रभावी आणि कार्यक्षम नाही, हे तर वास्तवच आहे जे कोणालाही नाकारता येणार नाही. आणि गंमत म्हणजे आपल्या व्यवस्थेने सुद्धा आपण अकार्यक्षम आहोत, आपण प्रभावी नाही हे जवळपास मान्य करून टाकलेलं आहे. म्हणून जर तुम्ही विविध महत्वाच्या लोकांच्या मुलाखती बघितल्या तर त्याच्यात प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे हे कुठेतरी मान्य केलेलं दिसतं. आता माझा व्यक्तिशः संपर्क ज्या दोन क्षेत्रांशी येतो तो म्हणजे एक पोलीस प्रशासन आणि दुसरं म्हणजे न्यायालय. आणि सर्वसामान्य नागरिकांच्या दृष्टीने, सर्वसामान्य व्यवस्थेच्या दृष्टीने ही दोन खाती किंवा या दोन क्षेत्रांचं काम अत्युत्तम असणं हे अत्यंत आवश्यक आहे. त्या कामामधली कार्यक्षमता जेवढी कमी असेल तेवढी एकंदर आपली सगळी कार्यक्षमता कमी होते, हा काही वादाचा विषय नाही, हे अनेक वेळा सिद्ध झालेलं आहे. म्हणून पोलीस किंवा न्यायालय यांच्या कार्यक्षमतेचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा मगाशी म्हटल्याप्रमाणेच या दोन्ही ठिकाणच्या लोकांनी, अनेक लोकांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे किंवा काही वेळेला जाहीरपणे सुद्धा हे बोलून दाखवलेलं आहे की आम्ही पाहिजे तेवढे कार्यक्षम नाही, आम्ही पाहिजे तेवढे प्रभावी नाही, लोकांच्या आमच्याकडनं ज्या अपेक्षा आहेत त्या सगळ्या पूर्ण झालेल्या आहेत असं म्हणता येत नाही. बरं, हे एकदा मान्य केलं आणि त्यातनं बाबा काहीतरी आपण अंतर्मुख झालोय आणि नवीन सुधारणा करतोय तसं होत असताना तरी ती आनंदाची बाब होती. पण तसं होताना दिसत नाही. आपल्याकडे आहे कसं की एखादी गोष्ट होत नाहीये ना तर ती माझ्यामुळे होत नाहीये, माझ्यामध्ये या कमतरता आहेत असं म्हणायचं नाही. मग कुठल्या तरी नवीनच गोष्टीची टूम काढायची, कुठल्या तरी भलत्याच गोष्टीवर त्याचा दोष ठेवायचा आणि एक रडगाणं गायला सुरुवात करायची. तसंच हे गुणोत्तराचं रडगाणं अनेकदा गायलं जातं आणि अनेकदा विविध ठिकाणी मी बघितलेलं आहे, ऐकलेलं आहे की लोक याची वाच्यता करतात.
आता गुणोत्तराचं रडगाणं म्हणजे नक्की काय? तर ह्या म्हणजे पोलीस खातं आणि न्यायव्यवस्था या दोन्ही ठिकाणच्या लोकांचं असं म्हणणं आहे की लोकसंख्या जेवढी असेल ना त्या लोकसंख्याच्या ठराविक प्रमाणामध्ये पोलीस अधिकारी म्हणा किंवा न्यायाधीश म्हणा किंवा न्यायालय म्हणा ही असली पाहिजे. म्हणजे 10 लाख जर लोकसंख्या असेल तर त्याला अमुक एक न्यायाधीश पाहिजे, 10 लाख जर लोकसंख्या असेल तर त्याला अमुक एक पोलीस अधिकारी पाहिजेत, कर्मचारी पाहिजे. आणि असं जर असेल ना तर मग आम्ही प्रभावी काम करू, तर आम्ही कार्यक्षमता दाखवून देऊ. आता हा जो यांचा दावा आहे तो अत्यंत हास्यास्पद आहे. याचं कारण असं, जेव्हा आपण गुणोत्तर मांडतो किंवा गुणोत्तर जर मांडायचंच ठरवलं ना तर ते एकूण लोकसंख्या आणि यांची संख्या असं कसं मांडता येईल? म्हणजे देशाची 140 कोटी लोकसंख्या आहे, सगळेच्या सगळे 140 कोटी लोक न्यायालयात जात आहेत का? सगळेच्या सगळे 140 कोटी लोक पोलिसांकडे विविध कामानिमित्ताने जात आहेत का? नाही ना, तसं होऊ शकत नाही, तसं शक्यच नाहीये. मग आता गुणोत्तर जर मांडायचंच असेल तर ते कुठलं मांडता येईल? की बाबा विविध ठिकाणी पोलिसांकडे किती प्रकरणं आली आणि त्या प्रकरणांच्या समोर काम करायला किती अधिकारी कर्मचारी आहेत, एखाद्या ठिकाणी न्यायालयामध्ये किती प्रकरणं आली, त्या प्रकरणांचा निपटारा करायला किती न्यायाधीश उपलब्ध आहेत, हे जर गुणोत्तर मांडलं तर ते कितीतरी तार्किक आणि संयुक्तिक म्हणता येईल. पण तार्किक आणि संयुक्तिक जर मांडणी करायची म्हटली तर त्यांना रडगाणं गाता येणार नाही आणि जे काम करायला जेवढे लोक पुरेसे आहेत तेवढेपेक्षा थोडासाच फरक असून सुद्धा कामं होत नाहीयेत हे मान्य करायला लागेल. मग ते मान्य करायचं नाहीये, आपलं काम पण प्रभावी किंवा कार्यक्षमतेने करायचं नाहीये, मग करायचं काय? तर अशी काहीतरी रडगाणी गायची. आणि संख्या ही महत्वाची असली ना तरी निर्णायक नसते. जगाच्या इतिहासात आपण कितीतरी उदाहरणं अशी बघितलेली आहेत की संख्येने तुल्यबळ नसताना सुद्धा लोकांनी पराक्रम गाजवलेले आहेत, लोकांनी विजयश्री मिळवलेली आहे. म्हणजे महाराष्ट्रातलंच जर आपण म्हणायचं झालं तर छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा सुरुवात केली तेव्हा संख्याबळ त्यांच्या बाजूचं होतं का हो? नाही ना, तरी त्यांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केलं ना. आता मला मोगलांच्या तुलनेत माझ्याकडे एवढेच सैन्य आहेत किंवा निजामाच्या तुलनेत माझ्याकडे एवढेच सैन्य आहेत किंवा इंग्रजांच्या तुलनेत माझ्याकडे एवढेच सैन्य आहे म्हणून ते रडगाणं गात बसले का? आणि रडगाणं गात बसले असते तर हिंदवी स्वराज्याची निर्मिती कधी झाली असती का? त्यामुळे दोन याच्यात मला मुख्य आक्षेप नोंदवायचे वाटतात. एक म्हणजे जे गुणोत्तर यांच्याकडनं वारंवार उद्धृत केलं जातं ते एक तर गुणोत्तरच चुकीचं आहे आणि दुसरं म्हणजे सगळ्या गोष्टी गुणोत्तरावर 100% अवलंबून नसतात. म्हणजे गुणोत्तर हे महत्वाचं असलं तरी निर्णायक नसतं.
जेव्हा एखादा माणूस एखाद्या दिवशी 10 केसच्या जर कामं करत असेल किंवा 10 गुन्ह्यांची उकल करत असेल आणि त्या परिसरात एखाद्या वेळी जर का काम वाढलं तर त्यांनी आपलं काम वाढवायला नको का? बरं, असं तर नाहीये ना की आपल्याकडचे पोलीस प्रशासन आणि न्यायव्यवस्था अगदी 100% प्रभावी आणि 100% कार्यक्षमतेने काम करतेय, त्यांची सुधारणा करायची क्षमता संपली आहे आणि आता नवीन जर काही काम त्यांच्याकडे आलं तर त्यांच्या क्षमतेबाहेर आहे, असंही काही नाहीये. पण गंमत अशी आहे ना की हे चुकीचं गुणोत्तर आपण डोक्यातनं काढून टाकलं पाहिजे, सोडून दिलं पाहिजे आणि खरं गुणोत्तर काय ते शोधलं पाहिजे. खरं गुणोत्तर एकदा लक्षात आलं की त्या गुणोत्तराच्या प्रमाणात कोण नक्की किती प्रभावीपणे काम करतंय, प्रभावी किंवा कार्यक्षम काम न करण्यामागची कारणं काय आहेत, म्हणजे खरंच काही वास्तविक अडचणी आहेत का यांचे अंगभूत दोष आहेत, हे शोधायला नको का? म्हणजे ह्या गोष्टींचा जर आपण प्रामाणिक धांदोळा घेतला तरच आपल्याला नक्की आपण चुकतोय कुठे, त्या सुधारायच्या कशा हे कळायची शक्यता आहे. पण सध्याची जी 75 वर्षाची आपली वाटचाल आहे ती वाटचाल बघता स्वतःचे दोष मान्य करणं आणि स्वतःचे दोष सुधारणं हे एवढ्या नजीकच्या भविष्यात तरी होईल अशी किमान मला तरी आशा नाहीये. पण तरी सुद्धा मला या सगळ्या लोकांना आणि तुम्हा सगळ्या लोकांना हेच सांगायचंय की या सगळ्या आत्ताच्या व्यवस्थेबद्दल त्याच्यात जे काही गुणदोष असतील ते असू देत, पण त्याच्याबद्दल जर कोणी गुणोत्तराचं रडगाणं तुमच्या पुढे गायला लागलं तर त्यांना तुम्ही ठणकावून सांगा की तुमचं गुणोत्तरच चुकीचं आहे, तुम्ही योग्य गुणोत्तर मांडा आणि त्याचा जर अभ्यास केला तर मग ते तुमचे निष्कर्ष योग्य किंवा अयोग्य हा विचार करता येईल. पण 10 लाख लोकसंख्येला अमुक पोलीस आणि 20 लाख लोकसंख्येला तमुक न्यायाधीश हे सगळं कपोलकल्पित आहे हो. एवढ्या लोकांना पोलिसांकडे आणि न्यायालयामध्ये यायची वेळ येणारच नाही आणि खरंच जर तेवढी वेळ आली ना तर ही व्यवस्था आपली गुदमरून त्यांचा कणा मोडून पार खलास होऊन जाईल. म्हणजे सुदैवाने अजून ते घडत नाहीये, पण त्यांच्या गुणोत्तराप्रमाणे जर गोष्टी घडल्या तर ही व्यवस्था कोलमडून जाईल याच्यात मला तरी कणमात्र शंका नाही. म्हणून हे गुणोत्तर खोटं आहे, हे गुणोत्तराचं रडगाणं खोटं आहे असं किमान माझं वैयक्तिक मत आहे. तुम्हाला या विषयाबद्दल काय वाटतं? हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.